नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात एस एम नेटवर्क पुस्तक P four Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी गणेशनगर येथे योगेश पाटील यांच्या माध्यमातून देवीची महाआरती व महिलांकरता लकी ड्रॉ कार्यक्रम संपन्न. कर्म फाउंडेशन तसेच नवरात्र उत्सव कमिटी चांगदेव पाटील मामा चौक गणेशनगर इचलकरंजी यांच्या वतीने नवरात्र उत्सव काळामध्ये महिला व भाविकाकरिता विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. त्याचाच भाग म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत देवीची महाआरती संपन्न झाली. या प्रसंगी इचलकरंजी गणेशनगर भागातील असंख्य महिलांनी आरतीचे ताट घेऊन आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी गतवर्षीप्रमाणे कर्म फाउंडेशन तसेच नवरात्र उत्सव कमिटी चांगदेव पाटील मामा चौक गणेशनगर अध्यक्ष योगेश चांगदेव पाटील यांच्या वतीने महिलांकरिता खास लकी ड्रॉ कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एक्कावन्न लकी ड्रॉ काढण्यात आले. त्यामध्ये नऊ कलरच्या नऊ पैठणी तर एक अकरा चांदीची जोडवी आणि एकतीस आकर्षक बक्षिसे देण्यात आले. तसेच येणाऱ्या सर्व महिलांची ओटी भरण्याचा कार्यक्रम व हळदी कुंकवाचा कार्यक्रम करण्यात आला. या प्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री योगेश चांगदेव पाटील माऊली, माजी नगरसेवक राजू खोत, स्वप्नील चव्हाण, सागर पाटील आदीसह कर्म फाउंडेशनचे सदस्य व भागातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत राहा.